स्टोरी एक कॉमन मॅनची स्टोरी त्यांनी मला सांगितली होती की साध्या माणसाचे कामं होत नाही, मोठ्या माणसाचे कामं का होतात. चित्रपटाचाच एक भाग बनून आम्ही ते समजत होतो. आम्ही त्याबद्दल असं विचारही केला नाही काय असेल म्हणून. आणि लहान मुलांच्या माध्यमातून ते म्हणजे शासनाला दाखवायचा प्रयत्न करत होते.
संपूर्ण चित्रपटाची स्टोरी आणि त्यांनी केलेली त्यांच्यासोबत घडलेली घटना हे साम्य आहे.
हो, हे मिळतं जुळतं एकदम साम्य आहे.
शालेय मुलांना ओलीस ठेवलं आणि त्यांना सोडवण्यासाठी पोलीस गेले, मात्र त्या चकमकीत रोहित आर्याचा मृत्यू झाला. हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी छत्रपती संभाजीनगरमधील रील स्टार kishor agrawal हे त्यांच्यासोबत होते. एका चित्रपटासाठी ते त्यांना भेटण्यासाठी गेले होते आणि 2 दिवस त्यांच्यासोबत होते. त्याच दिवशी सकाळी ते संभाजीनगरसाठी निघाले आणि दुपारनंतर ही घटना घडली. त्यांच्यासोबतचे अनेक किस्से त्यांच्याकडे आहेत, आपण जाणून घेऊया. किशोर सर, काय सांगाल तुम्ही, कशासाठी त्यांना भेटले होते आणि कशा पद्धतीची त्या ठिकाणी तयारी होती?
मला त्यांच्या चित्रपटासाठी कास्टिंग करण्यात आली होती. मी 28 आणि 29 तारखेला त्यांच्याबरोबर होतो. आम्ही दिवसभर एकत्र जेवण करायचो, सगळे आर्टिस्ट वगैरे त्यांच्या कॅबिनमध्ये वगैरे, कुठं काय करायचं काय नाही हे सीन्सबद्दल बोलायचो. पहिल्या दिवशी सगळी तयारी झाली 28 तारखेला आणि 29 तारखेला आम्ही सकाळीच ते चित्रपटाचं वर्कशॉप वगैरे चालू होतं, पण त्याला वेळ झाला. मग दुपारनंतर केलं, त्याच्यानंतर मग उशीर झाला. मग त्या मुलांना त्यांनी थांबवलं, म्हणे आपण दुसऱ्या दिवशी परत करू असं. वर्कशॉप आणि ट्रेनर आलेले होते, सगळ्या मुलांना स्टुडिओमध्ये ट्रेनिंग वगैरे चालू होतं.
नक्की काय ट्रेनिंग त्या ठिकाणी दिल्या जात होतं?
ट्रेनिंग मुलांना किडनॅप केलेलं आहे, बाहेर पालक ओरडतायत आमच्या मुलांना सोडा. समजा 100 मुलं आतमध्ये असतील तर त्यांनी 25-30 मुलं 50 मुलं बाहेर सोडलेत, बाकीचे आतमध्येच कोंडून ठेवले. बाहेर पालक जोरजोरात ओरडतात आमच्या मुलांना सोडा. मग जे आलेले होते पालक वगैरे जे मुलांना घेऊन मग बाहेर पळून जातात. असा तो सीन होता चित्रपटातला.
काय काय कशा पद्धतीचा तो सेट होता आणि कशा पद्धतीची त्या ठिकाणी तयारी करण्यात आली होती?
त्या ठिकाणी खाली शाळा, वर शाळा होती आणि खाली स्टुडिओ होता. RA studio नावाचं हे होतं त्यांच्या ठिकाणी. तर आतमध्ये ट्रेनिंग वगैरे चालू होतं, मुलांना कसं ओरडायचं, कसं बोलायचं, मुझे घर पे जाना है, असे त्याला वेगवेगळ्या पद्धतीचे ट्रेनिंग देत होते.
या चित्रपटाची नक्की स्टोरी काय होती?
स्टोरी एक कॉमन मॅनची स्टोरी त्यांनी मला सांगितली होती की साध्या माणसाचे कामं होत नाही, मोठ्या माणसाचे कामं का होतात. आणि भ्रष्टाचाराविरुद्ध लढाई होती त्यांची आणि लहान मुलांच्या माध्यमातून ते म्हणजे शासनाला दाखवायचा प्रयत्न करत होते. नंतर असं लक्षात आलं की त्यांच्यावर जो असं काही चालू आहे प्रॉब्लेम, पैसे गव्हर्नमेंटचे येत नाही आहे, त्यांनी या अगोदर भरपूर ठिकाणी उपोषणही केलेले आहेत, तर त्यांचं ते अयशस्वी झाले त्याच्यामध्ये. तर एक सरकारला आपलं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी हे शेवटचं एक पाऊल उचललं आणि हे चुकीचं पाऊल आहे.
बरं, तो चित्रपट सरकारला मेसेज देण्यासाठी होता किंवा त्याच्यासाठी होता, मात्र हा चित्रपट खरंच प्रदर्शित होणार होता की जी घटना त्यांच्यासोबत घडणार आहे किंवा त्यांना ती घडवायची होती त्यासाठी ही रंगीत तालीम होती? काही असं जाणवलं तुम्हाला तिथं काही संशयास्पद गोष्टी ज्या घडल्या?
ही रंगीत तालीम होती असं जाणवतं आणि चित्रपट प्रदर्शित होईल का नाही हे सांगता येत नाही, कारण अगोदर त्यांनी 3 चित्रपट केले, शासनासाठी फार चांगले होते, मोदीजींनी स्तुती केली होती त्यांची. तर हा चित्रपट हे आता सांगता येत नाही, पण हे जे घडलं त्याच्यावरून असं लक्षात होतं की ह्याची एक रंगीत तालीम होती ती. मोठमोठे कलाकार येऊन गेले आणि सगळे कलाकार या अगोदरच्या ह्याच्यामध्ये त्यांनी धर्मेंद्र सरांना काम केलं होतं त्यांच्यासोबत, प्रेम चोपडा सरांनी काम केलं आणि काल त्यांना फोनही लावणार होते ते.
काही अशी घटना जिथं काही संशयास्पद तुम्हाला वाटलं की ज्या दिवशी तुम्ही सकाळी, म्हणजे तुम्ही नशीबवान म्हणावं की सकाळी तिथून निघले आणि नंतर दुपारनंतरच ही संपूर्ण घटना समोर आली, कसं बघताय संपूर्ण? तुम्हाला काही कुणबुण लागली होती का? म्हणजे काही कळत होतं का की असं काही घडणार आहे?
नाही सर, काही लक्षात नाही आलं. चित्रपटाचाच एक भाग बनून आम्ही ते समजत होतो. आम्ही त्याबद्दल असं विचारही केला नाही काय असेल म्हणून. मग 2 दिवस आमचं झाल्यावर मी त्यांना विचारलं की आज माझं काही आहे का थांबायचं काम? त्यांनी म्हणे तुम्ही जा, आम्ही डिसेंबरमध्ये 6 महिने 6 दिवसाचं शूट लागेल त्यावेळेस तुम्हाला सांगू. डिसेंबरपासून शूट चालू होणार होतं.
तिथं जे पिस्टल असेल किंवा रॉकेल असेल, अनेक गोष्टी समोर येत आहेत, तसं तुम्हाला काही तिथं जाणवलं का? ते कधी पिस्टल वापरायचे का?
नाही सर, असं आम्ही त्यांच्याच कॅबिनमध्ये जेवण वगैरे करत होतो, असं काही दिसलं नाही. केमिकल नाही, पिस्तूल नाही किंवा असं काही दिसलं नाही. होऊ शकतं तर मी इकडं सकाळी निघून आलो, त्यानंतर प्लॅनिंग असेल किंवा कुठं आणून ठेवलं असेल त्यांनी.
संपूर्ण चित्रपटाची स्टोरी आणि त्यांनी केलेली त्यांच्यासोबत घडलेली घटना हे साम्य आहे?
हो, हे मिळतं जुळतं एकदम साम्य आहे.
तर हे kishor agrawal होते, त्यांच्यासोबत 2 दिवस होते. तुम्हाला ही सगळी स्टोरी ऐकून एक गोष्ट आठवली असेल, ते म्हणजे आत्ताच दृश्यम चित्रपट आलेला. त्या चित्रपटातल्या ॲक्टरनी अगोदर पुस्तक लिहून ठेवलं आणि ते वाचण्यासाठी दिलं. ज्या ज्या घटना घडणार आहे त्याच्या आयुष्यात तशा घडत होत्या. असंच रोहित आर्यानं केलं का असा प्रश्न निर्माण होतोय, कारण जे चित्रपट ते बनवणार होते, ज्यासाठी kishor agrawal यांना देखील बोलवण्यात आलं होतं, तो चित्रपट आणि घडलेली घटना यामध्ये साम्य आहे. त्यामुळे कुठेतरी rohit arya या संपूर्ण घटनेशी किंवा सरकारकडे थकलेले जे पैसे आहेत ते मिळवण्यासाठी ही प्लॅनिंग होती का, त्याची रंगीत तालीम होती का, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. Avinash Kanadje, news18 lokmat, Chhatrapati Sambhajinagar.